स्वागत आहे तुमचे current education zp या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ओळखा पाहू मजेदार मराठी शब्दकोडे भाग सदुसष्ट. तुम्हाला जर या व्हिडिओतील शब्दकोडींची उत्तरे येत असतील तर दहा सेकंदाच्या आत तुमचे उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सोडूया मग मजेदार मराठी शब्दकोडे. असे काय आहे महासागरातून दूर दूरून धावत येते आणि किनाऱ्यावर येताच हरवून जाते? ओळखा पाहू काय आहे. तुमची वेळ सुरू होते आता.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे लाटा. असे कोणते फूल आहे ज्याला रंग आणि सुगंध नाही? ओळखा पाहू.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे एप्रिल फूल. सूर्याने पृथ्वीवर अजूनही काय पाहिले नाही? सांगा पाहू.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे अंधार. अशी कोणती गोष्ट आहे जी आपल्या डोळ्यासमोर आली की आपले डोळे बंद होतात? ओळखा पाहू.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे तेजस्वी प्रकाश. मी हिरवा आहे पण मी पान नाही. मी नक्कल करणार आहे पण मी माकड नाही. ओळखा पाहू मी कोण आहे.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे पोपट. असे कोण आहे जे तुमचे ऐकते पण बोलत नाही? ओळखा पाहू कोण.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे कान.